मित्रांनो, सरकारमधील वादग्रस्त मंत्र्यांच्या वक्तव्यांना कंटाळून देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारमधील आठ मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढण्याचा निर्णय घेतलाय. आता या आठ मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढल्याच्या नंतर त्यांच्या जागी नवे आठ कोणते मंत्री किंवा कोणत्या नेत्यांना संधी मिळणार आहे आणि या नेत्यांना संधी मिळाल्याच्या नंतर महायुती सरकारमध्ये पुन्हा कोणता वाद निर्माण तर होणार नाही ना, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंत्रिपदावरती वर्णी लागू शकतं असं पहिलं नाव आहे ते म्हणजे Dhananjay munde. Dhananjay munde यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली होती, पण ते मागील सरकारमध्ये मंत्री असताना त्यांच्या खात्यामध्ये झालेल्या घोटाळ्याचे त्यांच्यावरती आरोप करण्यात आले. त्याबरोबरच बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा Dhananjay munde यांचं नाव घेण्यात आलं. या आरोपांमुळे Dhananjay munde यांनी राजीनामा दिला होता. पण आता त्यांच्यावरती कृषी साहित्य खरेदी घोटाळ्यात जे प्रकरण होतं त्यावरती कोर्टाने त्यांना क्लीन चिट दिली आहे आणि त्यांच्या विरोधात याचिका करणाऱ्याला उलट एक लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. त्यामुळे Dhananjay munde यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी अजित पवार यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. जर Dhananjay munde यांच्यावरील दुसऱ्या प्रकरणातील आरोप सिद्ध झाले नाही तर Dhananjay munde यांना नक्कीच मंत्रिमंडळात घेण्यासाठी विचार केला जाईल असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यामुळे या मंत्रिमंडळात Dhananjay munde यांची वर्णी लागते का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच Dhananjay munde यांच्या रूपाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अगोदर ओबीसी समाजाचा रोष कमी करण्यासाठी सुद्धा महायुती सरकार Dhananjay munde यांना पुन्हा मंत्रिपद देऊ शकतं. मंत्रिपदावरती वर्णी लागू शकते असं दुसरं नाव आहे ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे शिंदेच्या सरकारमध्ये वनमंत्री होते, पण फडणवीस सरकारमधून त्यांना डच्चू देण्यात आला. विधानसभेच्या अधिवेशनात सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या सरकारला घेरून घरचा आहेर दिला. त्याबरोबरच त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे सुधीर मुनगंटीवार नाराज आहेत अशा चर्चा सुद्धा झाल्या. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांना आता या मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. मंत्रिमंडळात संधी मिळू शकते असं पुढील नाव आहे ते म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष असणारे राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे दोन हजार बावीस मध्ये शिंदेचं सरकार आलं त्यावेळेस विधानसभेचे अध्यक्ष झाले होते आणि देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये सुद्धा ते पुन्हा विधानसभेचे अध्यक्ष झाले. पण आता ह्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात राहुल नार्वेकर यांना सुद्धा मंत्रिपदाची इच्छा आहे असं बोललं जात आहे आणि राहुल नार्वेकर हे देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे नेते असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. जर राहुल नार्वेकर हे मंत्रिमंडळात आले तर सुधीर मुनगंटीवार यांना विधानसभेचा अध्यक्ष सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यामुळे आता राहुल नार्वेकर यांना मंत्रिमंडळात संधी मिळते किती विधानसभेचे अध्यक्ष राहतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मंत्रिमंडळात संधी मिळू शकते ते म्हणजे पुढचं नाव आहे शिवसेनेचे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे शिंदेच्या काळामध्ये मंत्री होते, पण त्यांच्यावरती जमीन खरेदीचा घोटाळा आणि त्यांच्या वक्तव्यामुळे आरो-, अनेक आरोप झाले. त्यामुळे फडणवीस सरकारमध्ये अब्दुल सत्तार यांना डच्चू देण्यात आला. पण आता छत्रपती संभाजीनगर मधील सिल्लोड हा त्यांचा मतदारसंघ आहे आणि छत्रपती संभाजीनगर मधून सध्या मंत्री असणारे संजय शिरसाट यांच्यावरतीही अनेक आरोप झाले आहेत. त्यामुळे संजय शिरसाट यांचं जर मंत्रिपद गेलं तर त्यांच्या जागी अब्दुल सत्तार यांना मंत्रिपदाचे चान्स मिळण्याची जास्त शक्यता आहे.
त्यामुळे आता शिंदेकडून अब्दुल सत्तार पुन्हा मंत्री होतात का हेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मंत्रिपदावरती वर्णी लागू शकते ते पुढील नाव आहे ते म्हणजे संतोष बांगर. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संतोष बांगर यांना फडणवीस सरकारमध्ये मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल अशा चर्चा होत्या. पण संतोष बांगर यांना संधी न मिळाल्यामुळे संतोष बांगर हे सुद्धा नाराज आहेत असं त्यावेळी चर्चा झाल्या. पण आता शिंदेचे अनेक नेते वादात सापडल्यामुळे त्यांच्या बऱ्याच नेत्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून संजय बांगर यांना मंत्रिपद मिळू शकतं. संजय बांगर हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे नेते मानले जातात, त्यामुळे संजय बांगर यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं. फडणवीस सरकारमध्ये संधी मिळू शकते असे सहावे नेते आहेत ते म्हणजे गोपीचंद्र पडळकर. जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले गोपीचंद पडळकर हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे नेते आहेत. गोपीचंद पडळकर यांना सुद्धा फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ मिळू शकते अशा त्यावेळी चर्चा झाल्या, पण त्यांना सुद्धा संधी मिळाली नाही. त्यामुळे आता गोपीचंद पडळकर यांना पुन्हा देवेंद्र फडणवीस त्यांच्या सरकारमध्ये घेतायत का हेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येतात आणि धनगर समाजाला न्याय देण्यासाठी पडळकर यांना मंत्रिपद मिळू शकतं. फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदावरती वर्णी लागू शकते असे पुढील नाव आहे ते म्हणजे निलेश राणे. भाजपचे नितेश राणे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अनेकदा चर्चेत असतात. त्यामुळे नितेश राणे यांचं मंत्रिपद धोक्यात आहे आणि जर नितेश राणे यांचं मंत्रिपद गेलं तर राणेंना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर ती डावलणं कोकणामध्ये महायुती सरकारला परवडणार नाही. त्यामुळेच जर नितेश राणे यांचं मंत्रिपद गेलं तर त्यांच्या जागी शिवसेनेकडून निलेश राणे यांना मंत्रिपद मिळू शकतं. आणि फडणवीस सरकारमध्ये मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते ते पुढील आमदार आहेत त्या म्हणजे अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार सना मलिक. सना मलिक ह्या माजी मंत्री नवाब मलिक यांच्या कन्या आहेत. सना मलिक यांच्या रूपाने अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्यासाठी अजित पवार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पूर्वी सना मलिक यांना सुद्धा मंत्रिमंडळात सामील करून घेऊ शकतात. त्यामुळे जर मंत्रिमंडळातील आठ नेत्यांना डच्चू मिळाला तर या आठ नेत्यांना मंत्रिमंडळात सामील होण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारमधील जर मंत्रिमंडळ विस्तार झाला किंवा मंत्रिमंडळात फेरबदल झाले तर तुमच्या मते आणखी कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात सामील केलं जायला पाहिजे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.